नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी असा टोमॅटो पराठा दाखवणार आहे. तर इथे मी तोडूनसुद्धा दाखवलं आहे. छान असं चीज घालून आपण पराठा केलेला आहे. खूप टेस्टी लागतो आपला हा पराठा आणि मुलं तर फार आवडीने खातील, इतका छान लागतो हा पराठा आपला. तर तुम्ही अशा पद्धतीने टोमॅटो पराठा करून बघा, मुलांना नक्कीच आवडेल. म्हणजे रोज मुलांना टिफिनमध्ये काय द्यावं हा आपल्याला प्रश्न पडतो, तर आपण या पद्धतीने पराठा बनवून देऊ शकतो. तर आता आपला पराठा कसा बनवायचा ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि लसूणच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर टोमॅटो जे आहेत ते आपल्याला बिया काढून घ्यायचे आहेत आणि लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे, बारीक प्युरी तयार करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे आता मी प्युरी तयार करून घेतलेली आहे. तर ती आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे आपली जेवढी प्युरी आहे त्या अंदाजाने पीठ घ्यायचं आहे. तर आता त्यानंतर इथे मी धना जिरा पावडर घालून घेतलेली आहे आणि लाल तिखट आपल्या मुलांना जसं लाल तिखट कमी जास्त लागतं त्याप्रमाणे घ्यायचं आहे. त्यानंतर हिंग घातलेलं आहे थोडंसं. त्याच्यानंतर आपलं जे पिझ्झा मिक्स हर्ब असतं, मिक्स हर्ब ते घातलेलं आहे. त्याच्यानंतर मी काळी मिरी पावडर आणि चाट मसाला थोडासा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ. तर हे सर्व घालायचं आहे. चाट मसाला घातला, छान अशी चटपटीत टेस्ट येते आपल्या पराठ्याला. आपलं जो आधी प्युरीचा ओलसरपणा आहे त्याच्यामध्येच आपलं जे पीठ आहे ते आधी मिक्स करून घ्यायचं आहे. आधीच पाणी घालायचं नाही, नाहीतर पातळ होईल. त्यामुळे नंतरच आपल्याला पाणी लागलं तर घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पीठ आपलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तरी आपल्याला थोडीशी पाण्याची गरज आहे, तर मी अजून थोडंसं पाणी इथे घालून घेतलेलं आहे आणि चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे आपलं पीठ हे. थोडंसं तेल वगैरे लावून घ्यायचं आणि मळायचं आहे. खूप छान पराठे बनतात आपले हे. म्हणजे आपण मुलांना रोज तीच पोळी भाजी वगैरे देतो तर मुलांना कंटाळा येतो खायला, तर आपण या पद्धतीने पराठे बनवून देऊ शकतो. तर इथे बघा पीठ मी मळून घेतले, त्यानंतर थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा डो आपला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तर आता आपलं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता आपण इथे पराठा आपला जो आहे तो लाटून घेऊयात. आपल्याला ज्या आकारामध्ये पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही मुलांना पराठे देऊ शकता. तुम्हाला जर पुरीसारखे पाहिजे असतील तर पुरीसारखेसुद्धा तुम्ही लाटून देऊ शकता किंवा पुरी म्हणून तळूनसुद्धा देऊ शकता, ते सुद्धा खूप छान होतात पुऱ्या. तर इथे मी आपला पराठा जो आहे तो लाटून घेतलेला आहे. आपण ट्रायंगल शेपमध्ये बनवणार आहोत आणि आपण चीज घालून पराठा बनवणार आहोत. तर आपल्याला पराठा बघा एवढ्या साईजमध्ये पुरेसा आहे. तर इथे मी चीज क्यूब घेतलेला आहे. तर चीज आपल्याला वरून किसून घ्यायचं आहे. तुमच्या मुलांना जसं चीज वगैरे म्हटलं तर मुलं फार आवडीने खातात.
तर इथे चीज किसून घेतल्यानंतर आपल्याला त्याला मस्तपैकी ट्रायंगल शेप द्यायचा आहे. तर बघायलासुद्धा खूप छान वाटतं आणि मुलांनासुद्धा थोडा ॲट्रॅक्टिव्ह वाटतं, मुलंसुद्धा आवडीने खातात. तर आपण असं फोल्ड करून घ्यायचं आहे, नंतर मधून फोल्ड करायचं आहे आणि असा मस्त असा ट्रायंगल शेप आपण घेतलेला आहे तयार करून. त्यानंतर आपल्याला आहे ना सफेद तीळ वरून लावले ना तर अजून भारी वाटतो आपला पराठा. पण थोडेसे असे सफेद तीळ पसरवून घ्यायचे, म्हणजे मुलांना बघायलासुद्धा छान वाटतो, बघूनच खावासं वाटतो. इतका टेस्ट चवीला तर भारीच लागतो आपण चीज वगैरे घातले म्हटल्यावर. तर अशा पद्धतीने आपल्याला ट्रायंगल शेपमध्ये पराठा आपला लाटून घ्यायचा आहे. तर पराठा मी जो आपला आहे तो इथे लाटून घेतलेला आहे. तवासुद्धा मी आधीच तापत ठेवलेला होता. तवा आपला गरम झाल्यावर पराठा घालून घेऊयात आणि पराठ्याला मस्तपैकी असं मीडियम गॅसवरती आपल्याला दोन्ही बाजूनी चांगलं फुलेपर्यंत शेकवून घ्यायचं, म्हणजे खरपूस रंग येईपर्यंत शेकवून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपला पराठा जो आहे तो आपल्याला मस्त असं तूप वगैरे लावून शेकवायचा आहे. तुपाऐवजी तेलसुद्धा लावू शकता. तर इथे बघा आपला छान असा पराठा मस्त असं चांगला फुगलेलासुद्धा आहे आणि पराठासुद्धा आपला आता एक बाजूने चांगला शेकला आहे, तर त्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगलं शेकवून घेऊयात. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळे पराठे जे आपले आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. आधी आपण लाटून घेतले तरीसुद्धा चालतील, म्हणजे नंतर शेकवताना घाई होत नाही, म्हणून आधी आपण लाटून नंतरसुद्धा शेकवू शकतो किंवा एक एक शेकता शेकतासुद्धा लाटू शकतो.
शेकवून घेतलेला आहे.
तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटेल त्या पद्धतीने आपला दुसरासुद्धा पराठा शेकवून घ्यायचा आहे.
तर ह्याच पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर आता एक पराठा जो आपला आहे तो चांगला असा खरपूस.
अशा पद्धतीने आपले सगळे पराठे बनवायचे आहेत. तुमच्याकडे चीज वगैरे नसेल तर चीज नाही वापरला तरीसुद्धा चालेल, ऑप्शनल आहे. म्हणजे मुलांना वगैरे द्यायचं असेल, आवडत असेल तर टिफिनमध्ये पराठा बनवताना तुम्ही चीज घालून त्यांना देऊ शकता. तर या पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. म्हणजे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये, मुलं असे टोमॅटो वगैरे खायला कंटाळा करता, तर मुलांना हे टिफिनमध्ये बनवून देऊ शकता. म्हणजे त्याच्यावर भाजीची वगैरे सुद्धा गरज नाही, सॉस बरोबर वगैरे सुद्धा खूप छान लागतो किंवा नुसतासुद्धा हा आपला पराठा खायला खूप छान लागतो, एकदम भारी. किंवा कधी नाश्त्याला वगैरे द्यायचं झालं तर या पद्धतीने तुम्ही टोमॅटोचा पराठा मुलांना बनवून देऊ शकता. मुलंसुद्धा फार आवडीने खातील अशा पद्धतीने. चीज वगैरे म्हटलं तर मुलांना फार आवडतं आणि खूपच टेस्टी लागतो आपला हा टोमॅटोचा पराठा आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला, झटपट होतो. तर तुम्हाला आजची आपली ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.